भायखळा वाहतूक विभागाच्या ग्रुपवर एम टी पी हेल्पलाईन येथून मयुरेश बिल्डिंग समोर दत्ताराम लाड मार्ग काळा चौकी येथे दुचाकी व चारचाकी वाहने फुटपाथवर पार्किंग असून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होत आहे असा कॉल प्राप्त झाला होता. सदर कॉलच्या अनुषंगाने भायखळा वाहतूक विभागाचे रायगड पोलीस शिपाई एक सात एक दोन आठ एक किरण सूर्यवंशी हे रवाना झाले होते. सदर ठिकाणी ते कारवाई करत असताना तेथील काही लोकांनी त्यांना सांगितले की आस्था नर्सिंग होमचे केबिनमध्ये एक मुलगा एक मुलीला चाकूने मारहाण करत आहे. सदर घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन रायडर किरण सूर्यवंशी हे तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी तेथील पीडित मुलीला आरोपी मुलाच्या ताब्यातून प्रयत्न करून सोडवले व तिला नर्सिंग होमच्या बाहेर काढले. ती जखमी अवस्थेत असल्याने त्यांनी समय तत्परता दाखवून क्षणाचाही विलंब न करता त्या मुलीला टॅक्सीमध्ये घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल राणीबाग या ठिकाणी घेऊन आले. सदर मुलीवर तेथे प्राथमिक उपचार केले. काळा चौकीचे अधिकारी व अंमलदार पुढील उपचाराकरिता जखमी महिलेला जे जे हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले.